नमस्कार मित्रांनो, जिल्हाअंतर्गत शिक्षक बदल्या 2025च्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हाअंतर्गत शिक्षक बदल्या जे आहे त्या संदर्भात आपण सिरीज आपल्या चॅनलवर लावलेली आहे आणि त्या संदर्भातला हा तिसरा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, बदली संदर्भात सुधारित जो शासन निर्णय होता 18/6/2024चा, त्या GRची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, शासनाकडून आज एक नवीन परिपत्रक सुद्धा जारी झालेलं आहे. अवघड क्षेत्रासंदर्भात एक मार्गदर्शन शासनाकडून निर्गमित झालेलं आहे, त्याची सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या 2025 बदली संदर्भात सुधारित शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, बदली संदर्भात जो सुधारित शासन निर्णय आहे दिनांक 18 जून 2024चा, तो सविस्तर बघण्यापूर्वी आपण आज एक शासनाकडून परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, बदली संदर्भात एक मार्गदर्शन निर्गमित झालेलं आहे, ते अगोदर जाणून घेणार आहोत. तर बघा, अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे आणि विषय बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी अवघड क्षेत्रातील सेवा कालावधी गणना करताना येत असलेल्या अडचणीविषयी द्यावयाच्या मार्गदर्शनाबाबत. तर या संदर्भात जे मार्गदर्शन आलेले आहे ते बघा, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील पत्रान्वये शासनास सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येते की मुद्दा क्रमांक 1 व 2 अवघड क्षेत्रातील शाळा सर्वसाधारण क्षेत्रामध्ये समाविष्ट झाल्यास त्यापूर्वी एखाद्या शिक्षकाने अवघड क्षेत्रातील शाळेमध्ये केलेली सेवा ही अवघड क्षेत्रातील सेवा समजण्यात यावी व सदर अवघड क्षेत्रातील कालावधी खंडित सेवा धरून या शिक्षकास सर्वसाधारण क्षेत्रातील बदलीबाबत कार्यवाही करावी. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा असणार आहे, कारण आपल्याला जे माहिती वरिष्ठ स्तरावर सादर करायची होती त्यामध्ये हा मुद्दा खूप आलेला होता आणि बऱ्याच जणांचा संभ्रम निर्माण झालेला होता. त्यानंतर बघा, मुद्दा क्रमांक 3 व 4 विभागाच्या 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी स्वयंस्पष्ट असून त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. आपली ज्योत्स्ना अर्जुन, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. तर हे अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक, महत्त्वाचं हे मार्गदर्शन शासनाकडून निर्गमित झालेलं होतं 28 फेब्रुवारी 2025ला. तर मित्रांनो, आता आपण जो बदल्यासंदर्भात सुधारित शासन निर्णय आहे दिनांक 18 जून 2024चा, तो सविस्तरपणे जाणून घेणार.
तर मित्रांनो, जिल्हांतर्गत
शिक्षक बदल्या सन 2025 करिता शासनाकडून सुधारित शासन निर्णय जो निर्गमित झालेला होता तो 18 जून 2024ला निर्गमित झालेला होता. आणि हा जो GR आहे मित्रांनो, हा जवळपास 25 पेजचा असणार आहे. तर हा GR आपल्याकडे असणे खूप आवश्यक असणार आहे. या GRची माहिती आपल्याला असणे खूप आवश्यक असणार आहे, कारण यावर्षी ज्या बदल्या आहे त्या या सुधारित GRनुसार होणार आहे. तर या GRची आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत आणि यातील महत्त्वाचे जे मुद्दे असणार आहे त्याचे सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बदलीच्या या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी सुधारित धोरण महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचा हा जो शासन निर्णय आहे हा दिनांक 18 जून 2024ला निर्गमित झालेला होता. तर बघा, प्रस्तावना, जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाचे नव्याने बदली धोरण निश्चित करताना विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता, जिल्हा परिषद शाळेमधील घटणारी पटसंख्या, अध्यापनातील स्थैर्य, शिक्षकांना काम करताना उद्भवणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन क्रमांक 1 येथील दिनांक 7/4/2021च्या शासन निर्णयान्वये शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्याबाबतचे सुधारित बदली धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानुसार सन 2022च्या ऑनलाईन बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर काही शिक्षक संघटनाकडून सूचना निवेदने शासनास प्राप्त झालेली आहे. तसेच शासन निर्णय दिनांक 7/4/2021 मधील काही तरतुदी आव्हानित करणाऱ्या रीट याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या विविध खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहे. या संदर्भातील गांभीर्य विचारात घेऊन रीट याचिका क्रमांक 677/2023 मध्ये संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 13/1/2023 रोजीच्या पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयासमोर शासनाने मांडलेल्या भूमिकेस अनुसरून जिल्हा परिषद शिक्षकांच्या संगणकीय ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या आंतरजिल्हा व जिल्हा अंतर्गत बदल्याबाबत शासन निर्णय दिनांक 7/4/2021 मधील तरतुदी व त्या अनुषंगाने प्राप्त सूचना निवेदने याबाबत शिफारसी करण्यासाठी वाचा क्रमांक 3 येथील दिनांक 14 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये अभ्यास नेमण्यात आला. सदर अभ्यासगटाने दिलेल्या शिफारसींना अनुसरून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे धोरण अधिक सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासन निर्णय उपरोक्त बाबीचा विचार करून शासनाने शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणाबाबत नव्याने विचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगाने वरील संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून आता जिल्हा परिषदेतील कार्यरत शिक्षकांच्या शिक्षक संवर्गाच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारित धोरण निश्चित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या सुधारित धोरणानुसार आता बदल्या होणार आहे या वर्षीच्या, तर त्याच्या व्याख्या आपण थोडक्यामध्ये इथे जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर प्रत्येक संवर्गानुसार आपण एक सेपरेट व्हिडिओ बघणार आहोत. मित्रांनो, हा 25 पानाचा GR असणार आहे आणि या GRची संपूर्ण जर सविस्तर माहिती आपण जाणून घेतली तर हा व्हिडिओ जो आहे खूप मोठा होणार आहे. तर त्यामुळे आपण याचे काही पार्ट बनवणार आहोत आणि त्यानुसार याचे प्रत्येक जे संवर्ग आहे, जे काही क्षेत्र असणार आहे त्याच्यानुसार आपण ते त्या पार्टमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, थोडक्यात माहिती जाणून घेण्यासाठी व्याख्या जी आहे, जसं अवघड क्षेत्राची व्याख्या यामध्ये दिलेली आहे. परिशिष्ट 1 मध्ये नमूद असलेल्या 7 बाबीपैकी किमान 3 बाबीची निकषांची पूर्तता होईल असे गाव शाळा अवघड क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात येईल. त्यानंतर सर्वसाधारण जे क्षेत्र असणार आहे ते वरील अवघड क्षेत्रात न मोडणारी गावे ही सर्वसाधारण क्षेत्रामध्ये मोडणार आहे. त्यानंतर बदली वर्ष, ज्या कॅलेंडर वर्षाच्या दिनांक 31 मे पर्यंत करायच्या आहेत ते वर्ष. त्यानंतर बदलीसाठी निश्चित करायची सेवा अवघड क्षेत्रात निहाय व सर्वसाधारण क्षेत्र निहाय बदली वर्षाच्या दिनांक 31 मे पर्यंत पूर्ण झालेली एकूण सलग सेवा. त्यानंतर शिक्षक, या शासन निर्णयाच्या प्रयोजनार्थ शिक्षक म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत असलेले प्राथमिक पदवीधर शिक्षक व मुख्याध्यापक. त्यानंतर सक्षम अधिकारी, शिक्षकांच्या बदल्यांसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सक्षम प्राधिकारी असतील. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षक कोणते असणार आहे ते इथे सविस्तरपणे दिलेलं आहे. बदली अधिकार प्राप्त शिक्षक, ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील बदलीसाठी निश्चित करायची सेवा 3 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल असे शिक्षक. त्यानंतर बदली प्रक्रियेतून वगळण्यात येणारे शिक्षक कोणते असणार आहे? पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणार आहे असे शिक्षक, बदली प्रक्रिया सुरू असताना निलंबित, सेवेतून कार्यमुक्त केलेले शिक्षक. त्यानंतर संवर्ग 1 साठी विशेष संवर्ग शिक्षक भाग 1, खालील नमूद संवर्गाचे शिक्षक हे विशेष संवर्ग भाग 1 म्हणून गिनले जातील. तर मित्रांनो, संवर्ग 1 मध्ये कोणकोणते शिक्षक येतात हे आपल्याला माहीतच आहे. तर आणि याचा सेपरेट व्हिडिओ आपण समोर बघणार आहोत. त्यानंतर दुसरा जो असणार आहे भाग तो असणार आहे विशेष संवर्ग भाग 2. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण असणार आहे. तर याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आपण बघणार आहोत. याचा फॉर्म वगैरे कसा भरायचा ते आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर तिसरा संवर्ग असणार आहे मित्रांनो बदलीस पात्र शिक्षक. तर बघा, याची थोडक्यात व्याख्या आपण जाणून घेणार आहोत. बदलीस प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित करायची सलग सेवा 10 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकांची सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरायची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेची 5 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षे पूर्ण केलेल्या शिक्षकांना वास्तव ज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून पदस्थापित करण्यात येईल, टप्पा क्रमांक 7 नुसार. तर हे झालं बदली प्राप्त शिक्षकांसाठी. नंतर मित्रांनो बघा, शिक्षकांची जिल्हांतर्गत बदल्यांसाठी आवश्यक माहिती प्रसिद्ध करणे, जिल्ह्यातील अवघड क्षेत्र घोषित करणे, प्रशिक्षण, शाळानिहाय रिक्त जागा ज्या आहे त्या घोषित करणे, त्यानंतर शिक्षकांच्या याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध करणे, त्यानंतर शिक्षकांकडून बदलीचे पसंतीक्रम घेणे, बदली प्रक्रिया कार्यपद्धती, जसं टप्पा क्रमांक 1च्या विशेष संवर्ग भाग 1च्या बदल्या होणाऱ्या टप्पा क्रमांक 2 मध्ये. त्यानंतर टप्पा क्रमांक 3 जो असणार आहे मित्रांनो तो असणार आहे विशेष संवर्ग भाग 2च्या ज्या बदल्या आहे एकत्रीकरणवाले आहे त्यांच्या बदल्या होणार आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 4 जो असणार आहे तो असणार आहे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या. त्यानंतर टप्पा क्रमांक 5वा जो असणार आहे बदली प्राप्त शिक्षक जे आहे बदली पात्र त्या शिक्षकांच्या ज्या बदल्या होणार आहे त्या टप्पा क्रमांक 5 मध्ये होणार आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 6 विस्थापित शिक्षकांसाठी एक टप्पा राबवला जाणार आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 7 जो असणार आहे मित्रांनो, तो असणार आहे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी राबवायचा टप्पा. तर असे एकूण 7 टप्पे राबवले जाणार आहे. त्यानंतर कार्यमुक्तीचे आदेश वगैरे असणार आहे आणि इतर काही बाबी असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत हे महत्त्वाचं असणार आहे. बदली प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती या सुधारित शासन निर्णयामध्ये दिलेली आहे आणि याच शासन निर्णयानुसार जिल्हांतर्गत बदल्या 2025च्या होणार आहे. त्यामुळे आपणाला या संपूर्ण हा जो GR आहे याची माहिती असणे आवश्यक आहे, कारण आपणाला फॉर्म भरताना आपण कोणत्या संवर्गामध्ये येत आहोत ह्या सर्व गोष्टी या GRच्या माध्यमातून आपल्या लक्षात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे काही टप्पे वगैरे आहे याचे आपण स्वतंत्र व्हिडिओ बघणारच आहोत आपल्या चॅनलवर. आपण जी सिरीज लावलेली आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या, ही जी सिरीज आहे आपली, यामध्ये आपण प्रत्येक जे क्षेत्र आहे, प्रत्येक जे टप्पे आहे त्याचे स्वतंत्र व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत बदल्या 2025 बाबत जे सुधारित शासन निर्णय आलेला होता दिनांक 18 जून 2024चा, त्या GRची आपण संपूर्ण सविस्तर थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल. मित्रांनो, या GRची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हा डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.